कोगनोळी तालुका निपाणी येथील पत्रकार राहुल मेस्त्री यांनी आपले वडील कालकथित लक्ष्मण गोविंद मेस्त्री यांच्या चौथ्या पुण्यस्मरणानिमित्त येथील दत्तवाडी सरकारी प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वही वितरण करून आपल्या वडिलांचं पुण्यस्मरण साजरं केलं. प्रारंभी या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक भू न्यायमंडळ सदस्य योगेश दाभाडे यांनी केलं. यावेळी निपाणीचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांचं निधन झाल्यानं त्यांना दोन मिनिटे मौन पाळून आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले बबलू कांबळे सर म्हणाले, पत्रकार राहुल मेस्त्री हे गेल्या चार वर्षापासून आपल्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना वही वितरण कार्यक्रम आयोजित करत आहेत. हे खरोखरच कौतुकास्पद काम आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की वडिलांच्या निधनाचा दिवस दुःखात न मानता अशा प्रकारे सामाजिक उपक्रम राबवत तो दिवस इतरांना प्रेरणादायी ठरावा यासाठी ते काम करत आहेत असं मत व्यक्त केलं. प्रजावाणी फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल कोळेकर म्हणाले की पुण्यस्मरण म्हटलं की अनेक जण भोजनदानाचा कार्यक्रम करत असतात, पण समाजकार्याची तळमळ असणारे राहुल मेस्त्री यांनी सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना वही वितरणाचा कार्यक्रम करून खऱ्या अर्थानं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो प्राशन करेल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही, हा बाबासाहेबांचे विचार जोपासले असून येणाऱ्या काळात देखील त्यांनी अशा प्रकारे कार्य चालू ठेवावं असं मत व्यक्त केलं. यावेळी जनहित पत्रकार संघाचे उपाध्यक्ष प्रशांत दळवी, सामाजिक कार्यकर्ते सचिन परीट यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी जनहित पत्रकार संघाचे सचिव राजेंद्र ढाले, पत्रकार राहुल मेस्त्री, रमेश कांबळे, सनी आवटे, शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, शिक्षक चेंडके सर, दिवटे मॅडम, अंगणवाडी सेविका पाटील मॅडम आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.